या जीवनाचं काय करू आणि निवडक हा डॉक्टर अभय बंग लिखित लेखन संग्रह. प्रत्येक माणसाला पडणारा प्रश्न आहे, माझ्या जीवनाचा काय उद्देश आहे, मी का जगतो आहे? आणि याचं उत्तर शोधताना नेहमीच व्हिक्टर फ्रँकल लिखित मॅन्स सर्च फॉर मिनिंग, अर्थाच्या शोधात या सुंदर पुस्तकातील मी का जगतो याचं उत्तर ज्यांना सापडलं त्यांना कसं जगावं हा प्रश्न सतावत नाही, या उत्तराचं स्मरण होतं. डॉक्टर अभय बंग या प्रश्नाचं उत्तर देताना गांधीजींच्या टॅलिस्मनची आठवण करून देतात. डॉक्टर अभय बंग यांनी उच्च शिक्षणानंतर स्वदेशात येऊन वंचित, दुर्लक्षित अशा भागात केलेले सामाजिक, वैद्यकीय आणि संशोधनात्मक कामातून त्याचं उत्तर देतात. आजच्या शिक्षणाचं खरं वास्तव मांडताना जीवन हेच शिक्षण मानून समाजाप्रती आपलं कर्तव्य पूर्ण करणं हेच सर्वोच्च स्वधर्म असून जीवनाचं ध्येय ते सांगतात. महात्मा गांधी व विनोबा भावे या दोन महापुरुषांच्या प्रत्यक्ष सहवासात मोठे झालेले डॉक्टर बंग त्यांचे विचार आणि कार्य मांडताना अनेक प्रत्यक्षदर्शी दाखले देतात. म्हणूनच लेखकाचं हे लेखन अधिक विश्वासदर्शी व सत्याधिष्ठित आहे, ज्यातून जीवनाचा अर्थ समजायला दिशा मिळते. म्हणून प्रत्येक व्यक्तीनं, विशेषतः जीवनाचा आणि सत्याचा अर्थ जाणू इच्छिणाऱ्या प्रत्येक तरुणानं हे पुस्तक वाचायलाच हवं. रामकृष्ण हरी.